हाय, मी मक्याची कणसं आणली.
बरं, देऊ का भाजून?
नाही, याचं काहीतरी वेगळं कर.
बरं, मी मक्याचे पराठे बनवते. ठीक आहे. मक्याच्या कणसातून मका वेगळा करून घेतलेला आहे. आता ह्या मक्याला आपण मिक्सरला लावून घेऊ. हा मिक्सरला लावून घेतलेला आहे आणि आपण याच्यामध्ये ॲड करणार आहोत थोडासा रवा, या अर्धी वाटी रवा, थोडेसे जिरे, त्याच्यानंतर हे साहित्य घेतलेले आहे त्याच्यामध्ये मिसळण्यासाठी हिरवी मिरची कापून 4-5 हिरव्या मिरच्या, कांदा बारीक कापलेला, टोमॅटो बारीक कापलेला, कोथिंबीर बारीक कापलेली आणि अद्रक लसूण आणि पुदिन्याची पेस्ट आणि चवीनुसार मीठ आपण याच्यामध्ये ॲड करणार आहोत. हे चवीनुसार मीठ आपण त्याच्यामध्ये ॲड करणार आहोत आणि हे पूर्ण सर्व मिश्रण आपण काय करून घेणार आहे, व्यवस्थित मिसळून घेणार आहोत. हे व्यवस्थित असं मिसळून घ्यायचं. आता आपलं हे जे मिश्रण आहे ते व्यवस्थित मिसळून झालेलं आहे. तर आता ह्याला मी 10 मिनिटं रेस्टसाठी ठेवणार आहे. त्याला असं आपण झाकून ठेवूया 10 मिनिटासाठी. 10 मिनिटं झालेली आहेत. तर आता आपण आपले हे जे मिश्रण ठेवलं होतं मक्याच्या पराठ्यासाठी मिश्रण, तर ते हलवून घेऊन त्याचे पराठे करणार आहे. व्यवस्थित गॅसवर मी तवा ठेवलेला आहे. आता याच्यामध्ये आपण पराठे करणार आहोत. तर त्यासाठी मी अगोदर गॅसची फ्लेम ही कमी केली. त्याच्यावरती आता आपण याचे पराठे करून घेणार आहोत. पॅनवरती, तव्यावरती सगळे करून घेणार आहोत. अशा रीतीने तव्यावर आपण पराठे टाकलेले आहेत. अशा रीतीने आपण ह्या तव्यावर पराठे हे केलेले आहेत. आता आपण त्या पराठ्यांना साईडनी थोडं थोडं तेल टाकून घेऊया यात आणि मंद आचेवर 5 मिनटं ह्याला काय करायचं, थोडंसं झाकून ठेवायचं आणि मंद आचेवर चांगले भाजू द्यायचे खमंग.
हे मक्याचे पराठे आहेत, हे लगेच आपल्याला उलते पालते करायचे म्हणलं तर करता येत नाहीत, कारण त्याच्यामध्ये एवढा कस नसतो. त्यामुळे थोडंसं त्याला लाल होईपर्यंत भाजून द्यायचं. आणि हे पराठे हेल्दी आहेत. आता 5 मिनटं झालेली आहेत, तर आपण बघूया कसे झाले आपले पराठे. त्याला अलगद हे करावं लागतं. पहा, अशा रीतीने आपण सगळे पराठे काय करायचे, उलटून घ्यायचे. माझ्या सुनबाई म्हणतात खूपच छान वास सुटलाय आई तुम्ही केलेल्या पराठ्याचा.
हो ना.
पहा, अशा रीतीने उलटून घ्यायचे आणि पुन्हा परत त्याला कव्हर करून ठेवायचे, म्हणजे झाकून ठेवायचे. आता तेल काय त्याला हे करायची गरज नाही, त्या 5 मिनिटं आणखी ठेवून द्यायचे. अशा रीतीने आपण सर्व पराठे तयार करून घेणार आहोत. अशा रीतीने आपले हे मक्याचे पराठे तयार झालेले आहेत. हे पराठे आपण सॉसबरोबर किंवा चटणीबरोबर, शेंगदाण्याची असेल, जवसाची असेल किंवा तिळाची असेल, याच्याबरोबर तुम्ही खाऊ शकता. आणि ही मी नवीन जी केलेली रेसिपी आहे ती आपणही एकदा करून पहा. आणि आपण माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. या तर मग नाश्त्याला.